नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर हसत राहा म्हणजे निगेटिव्ह विचारांना टाटा बाय बाय करायला आपल्याला सोपं जातं आणि आयुष्य आपलं कुठेतरी सुखकर जातं. कधीही डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार यायला लागले की ताईची आठवण काढत जा की ताईनं सांगितलं एक स्माईल चेहऱ्यावर आणि निगेटिव्ह विचारांना टाटा बाय बाय. कधी पण बघा तुम्ही एकटे असा कुठेही असा एक छोटीशी स्माईल स्वतःला द्यायची, विचारचक्र ताबडतोब तुटतं ते आणि आपण नवीन कामाला जोमानं सुरुवात करतो. तर चला, आज आहे कालभैरव अष्टमी. लाखोंचं कर्ज, कालभैरव म्हणजे महादेवांचं रूप आहे आणि या दिवशी केलेले उपाय, रेमीडी या तांत्रिकदृष्ट्या सुद्धा धरल्या जातात आणि त्यामुळं जास्तीत जास्त फायदा होतो तो या उपायांचा. तर कर्ज हे फार जणांवर आहे, कारण आपल्यातल्या अगदी पन्नास टक्के फॅमिलीचं कायमचं माझ्या मागं हेच असतं की ताई कर्ज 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 कर्ज. तर आजच्या दिवसासाठी आपण कर्जमुक्तीसाठी काय पॉवरफुल रेमेडी करायची आहे म्हणजे आपली कर्जमुक्त होतील. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते की वरती दिलेल्या नंबरवरती जे स्टेटस चेक करा. राशी ब्रेसलेट भन्नाट बुकिंग चालू आहे, तर आपण पण बुकिंग करा. स्टेटसला चेक करा म्हणजे सगळी माहिती तुम्हाला मिळेलच. तर चला, आज रात्री कालभैरव अष्टमी, कालभैरवांची काय आपण अशी रेमेडी केली म्हणजे आपली लाखोंची कर्जही दूर होतील यासाठी. तर आज रात्री बरोबर बारा वाजून पाच मिनिटांनी कालभैरव अष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी आपल्याच घरामध्ये आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं. एक मातीची पंती आपल्यासमोर ठेवायची आणि त्यात या चार गोष्टी घ्यायच्या आणि आपल्याला पुढची रेमेडी करायची आहे. तर या उपायानं लाखोचं कर्ज तुमचं संपतं, पैसा घरामध्ये येतो, शत्रूची नजर, काळी नजर, काही बांधलेल्या गोष्टी या ज्या असतील त्यामुळे आपण कर्जाकडं जास्तीत जास्त कर्ज कर्ज घेत राहतो आणि कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर होतो. त्याला हीच कारणं आहेत, राहू, केतू, शनी, आपले शत्रू, आपल्यावर जळणारी लोक आणि आपल्यावर काही काळी जादू करणारी लोक, यामुळं कर्ज वाढत राहतं. किंवा मंगळ ग्रह हा पूर्णपणे आपला विस्कळीत झालेला असतो, त्यावेळी सुद्धा कर्ज वाढत राहतं. तर या सगळ्याला एकत्र करून आपल्याला ही रेमेडी करायची आहे. म्हणजे ग्रहांची पण छाया तुम्हाला मिळेल, तुमच्या तुम्हाला कामं मिळतील, त्यामुळं तुमच्याकडे पैसा येईल आणि त्यामुळं तुम्ही त्या कर्जातनं मुक्त व्हाल. सकाळी उठाल आणि कर्जातनं मुक्त व्हाल किंवा दोन इथं जाळा आणि कर्जातनं मुक्त व्हाल हे मी सांगणार नाही, पण या उपायामुळं नक्कीच तुम्हाला तुमच्या नेहमीच्या इन्कमपेक्षा इन्कम वाढायला लागेल आणि त्यावेळी ते कर्जमुक्त जीवन तुम्ही जगू शकता. काय करायचं आहे आपल्याला, रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. जमत नसेल तेव्हा पुढं बसला तरीही चालेल, काही हरकत नाहीये. एक माते मातेची मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये खाली भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर काहीतरी एक चार चार तुकडे त्याचे टाकायचे आहेत. त्याच्यावरती टाकायचे आहेत आपल्याला पाच लवंगा, फक्त पाच लवंगा घ्यायच्या आहेत. हे साहित्य वेगळ्या ताटलीमध्ये घ्या, कापूर त्याच्यामध्ये टाका, पाच लवंगा घ्यायच्या आहेत, एक चिमटभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाच मसूरची डाळ घ्यायची आहे, मसूरची लाल डाळ ती पाचच मोजून आपल्याला घ्यायची आहे आणि मोहरीचं तेल थोडंसं, हे सगळं आपल्या जवळ पाहिजे. आता त्यानंतर या सगळ्या वस्तू तुम्ही एकत्र हातामध्ये धरून सुद्धा करू शकता किंवा वेगळ्या वेगळ्या वस्तू हातात धरून सुद्धा जप करू शकता. तर कालभैरव अष्टक लावायचा आहे, कालभैरवाचा जप करायचा आहे आणि हातामध्ये त्या वस्तू घेऊन कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक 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 कालभैरवाय नमः, कालभैरवाय नमः, कालभैरवाय नमः म्हणत म्हणत त्याच्यात प्रत्येक वस्तू जो प्रज्वलित कापूर असतो त्यामध्ये त्या टाकायच्या आहेत. सगळ्या एकदम टाका, थोड्या थोड्या टाका. त्यात मोहरीचं तेलाची एक धार जरूर सोडा, म्हणजे अगदी एवढूसा चमचाभर तेल असू देते पण ते तेल त्याच्यामध्ये हवं आहे. त्यावेळी इथं सगळे ग्रह एकत्र येणार आहेत तुमचे आणि जे तुम्हाला कष्ट करून सुद्धा पैसा साठू देत नाहीये आणि कष्ट करून सुद्धा कर्जातनं मुक्ती होऊ देत नाहीये ते सगळे ग्रह तुमचे एका दिवसामध्ये एवढ्याशा रेमेडीमध्ये बॅलन्स होतील आणि तुम्हाला सुरुवात होईल तुमची की तुमची कमाई वाढेल आणि मग तुमची क-, हे कमी होतील, कर्ज कमी होतील. बरं, हा उपाय केल्यावर सकाळी त्याच्यामध्ये सगळा तुम्ही अजून कापूर तेल घालून ते सगळ्याची राख झाली पाहिजे तोपर्यंत काळभैरवाष्टक लावून ठेवा, एक उदबत्ती लावून ठेवा, आपला अष्टगंधाचा छोटासा तिळा त्या पंतीला सुद्धा लावा, म्हणजे आणखीन त्याचे पॉवरफुल रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. आता सकाळ झाल्यावर किंवा रात्रीच ते संपूर्ण सगळं जळलंय का याची खात्री करायची, त्याची, अं, म्हणजे नाही का अंगारा झालाय का त्याचा सगळ्याचा, ही खात्री करायची. आणि दुसऱ्या दिवशी त्यातलं ते सगळं मटेरियल एकतर पाण्यामध्ये, म्हणजे जी राख झाली असेल त्याची ती पाण्यामध्ये नाही तर दुसऱ्या अ, जमिनीमध्ये कुठंही ते पुरून टाकायचं. पिंपळाच्या झाडाखाली जर हे तुम्ही पुरू शकलात तर त्याहून उत्तम. कालभैरवाच्या देवळाच्या पाशी जमिनीत कुठं जाऊन पुरू शकलात किंवा तिथल्या कुठल्या झाडांपाशी जाऊन जर टाकू शकलात त्याहून उत्तम. म्हणजे असे चार पाच तुम्हाला मार्ग मी सांगून ठेवलेत करायचे आहेत. आता बरं, एवढंच केल्यावर आपल्याला थांबायचंय का? नाही थांबायचं. आपल्यावर लाखो करोडोची कर्ज झाली आहेत म्हटल्यावर आपल्याला उपाय हे केलेच पाहिजेत. मग काय करायचं, दर रविवारी याच दिवशी संकल्प घ्यायचा की हे कालभैरवा, मी आजपासून दर रविवारी किंवा अकरा रविवार, एकवीस रविवार, एकावन्न रविवार, एकशे एक रविवार, तुम्हाला जे सुटेबल असेल ते, एखादा चुकला माकला सोडून द्यायचा, पुढचा धरायचा. तर एकवीस रविवार मी ही तुमची रेमीडी करत आहे आणि मला कर्जमुक्त जीवन देण्यासाठी माझा इन्कम वाढू दे आणि माझी भरभराट होऊ दे आणि कर्जातनं माझी मुक्ती होऊ दे अशी प्रार्थना करायची. संपला विषय. ते तुमचं तुम्ही ठरवा आता की अकरा करायचे, किती करायचे, तुमच्यावर जशी कर्ज आहे, तुमची जशी श्रद्धा सबुरी आहे त्याप्रमाणे. मी परत सांगते तुम्हाला की दोन वस्तू इथं जाळा आणि कर्जमुक्त जीवन जगा हे चुकीचं आहे. तर कष्ट करा, कष्ट करण्यासाठी तुमच्याकडं काम पाहिजे आहे, काम मिळण्यासाठी देवाची आणि ग्रहांची साथ पाहिजे आहे. हे सगळं या रेमेडीमधनं तुम्हाला मिळेल आणि मग तुमचं कर्जमुक्त जीवनाकडची वाटचाल ही चालू होईल. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे सगळ्यांनी छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण आज अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह बघायला यायला अजिबात विसरू नका. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि वरचे स्टेटस बघायला विसरू नका, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही राशी ब्रेसलेट का गरजेचं आहे ते.